हे सुद्धा प्रवेश करत आहेत. मोहम्मद अय्याज मोहम्मद मोहसिन हे सुद्धा पक्षप्रवेश करत आहेत. शिवाजी पार्क येथून आलेले आहेत अकोल्यावरून. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि बीजेपी मध्ये काम करत होते. जय जगदंबा आखाडा, शिवाजी पार्क, शेलार फैल, अकोला. निलेश निंबाळकर हे पक्षप्रवेश करत आहेत. टाळ्या वाजवून स्वागत करावं. त्याचप्रमाणे हे सुद्धा पक्षप्रवेश करत आहेत. टाळ्या वाजवून स्वागत करावं. मोहम्मद दानिश मोहम्मद रशीद हे सुद्धा पक्षप्रवेश करत आहेत. हे पातूरीतून आलेले आहेत. मोहम्मद इलियास मोहम्मद हयात हे सुद्धा प्रवेश करत आहेत. टाळ्या वाजवून स्वागत करावं. मोहम्मद साजिद मोहम्मद याकूब हे सुद्धा पातूरून आलेले आहेत.
सगळे इकडे जे उपस्थित आहेत, यहाँ उपस्थित सभी को मेरा सत श्री अकाल, अस्सलाम वालेकुम और जय भीम. आज बहुत खुशी की बात है. आज खरंच खूप खुशीची गोष्ट आहे की एवढे सगळे लोक आपल्या वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करतायत, आपल्या पक्षाबरोबर जुडायला काम करतायत, आपल्या पक्षाबरोबर जुडून पुढे काम करायची तयारी दाखवतात. आणि त्याहून महत्वाचं, एक महाराष्ट्रामध्ये एक विचित्र राजकीय परिस्थिती उभी राहिली असताना आपण सर्वांनी वंचित बहुजन आघाडी हा पक्ष निवडला आणि खास करून अकोला जो वंचित बहुजन आघाडीचा बालेकिल्ला, आंबेडकरवादी चळवळीचा बालेकिल्ला मानला जातो, तिकडे प्रवेश करून आता बाळासाहेबांच्या निवडणुकीच्या आधी आपण हा पक्ष प्रवेश केलाय, म्हणून आपल्या सर्वांना खूप खूप धन्यवाद. आणि आपल्या सर्वांना वंचित बहुजन आघाडीमध्ये आम्ही सर्व स्वागत करतो. परत एकदा म्हणतो, आपण सर्व पक्षाशी जुडलात, खूप आनंद झाला. आपण सगळे मिळून एकत्र काम करूयात, लढूयात आणि जिंकूयात, एवढं म्हणून मी थांबतो. जय हिंद.